सत्ताधाऱ्यांमध्ये जनतेबद्दल गांभीर्याने गांभीर्य दिसत नाही आजचे सत्ताधारी हे विकासाकडे दुर्लक्ष करत आणि जनतेची दिशाभूल करण्यामध्ये जास्त लक्ष देतात याच कारण असं आहे आज ज्या पद्धतीने आजचे सत्ताधारी आहेत हे जातीय तेढ निर्माण करण्याचं काम दुसरी गोष्ट वाद कुठे होती ह्या प्रकारे आज लक्ष म्हणजे ज्यावेळी आमची सत्ता होती त्यावेळी हे म्हणायचे की यांच्यामध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये मी मोठा की तू मोठा माझा भाऊ म्हणजे मोठा भाऊ कि तो मोठा भाऊ अशा तरी तो आज यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं सत्ताधारी मी कि तो म्हणजे जो तो आपली पावर दाखवायला बसलाय आणि जनतेच्या विकासाचं मात्र विजत धोंगडं पडलंय म्हणजे आज खऱ्या अर्थानं तू मोठा की मी मोठा आणि विकास मात्र बोंबलतोय अशी तो परिस्थिती आज सर्वसामान्य म्हणजे विकासाची झालेली आहे तर सध्याचे सत्ताधारी आज कुठच्याच प्रश्नाकडे म्हणजे कोणताही असू दे मग पालकमंत्री असू दे खासदार असू दे आमदार असू द्या म्हणजे जनतेमध्ये विकासासाठी जाताना दिसत नाहीये तर फक्त आणि फक्त एवढा आहे की दिखाऊपणा आपल्या पक्षात मी किती चांगलं काम करतोय हे दाखवण्याचा किंवा आपला पक्ष मी किती वाढवतोय स्वतःचा म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात हा विसर तुम्हाला पडला का अशा तऱ्हेच काम दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आमदार खासदार असेल पालकमंत्र्यांकडून होतय म्हणजे जनतेच्या आरोग्याबाबत एखादा प्रश्न सोडवताना दिसत नाहीये बेरोजगारीचा प्रश्न सोडवताना दिसत नाहीये किंवा एखाद्या गोष्टीला गांभीर्य घेऊन एखादा प्रश्न सुटला म्हणजे तुम्ही म्हणता आरोग्याचा एवढा गंभीर प्रश्न असताना कोणताही लोकप्रतिनिधी त्याच्यावर स्थानिक पातळीवर जाऊन चर्चा करताना दिसत नाहीये पण प्रवेशाला दिसत आहेत एखादा कुठे वाद झाला तिथे मात्र जात आहेत म्हणजे चक्क पालकमंत्री मार्गात जो जातीय निर्माण झाला तिथं रस्त्यावर उतरले एवढं गांभीर म्हणजे काय बोलायचं आहे म्हणजे अशा तऱ्हेचं जर लोकप्रतिनिधी काम करायला लागले तर जनतेचा विकास कसा होणार ह्या खऱ्या अर्थानं जनतेने तुम्हाला एक लोकप्रतिनिधी विकासासाठी निवडून दिलं त्या विकासाचीच व्याख्या आताच्या लोकप्रतिनिधी बदललेली दिसते म्हणजे जसं शिंदेगड स्थापन झाला ह्या लोकशाहीचा पायंडा अक्षरशः मोडीत काढत आज शिंदेगड स्थापन झाला तशा पद्धतीचा आज स्थानिक पातळीवर हो विकासाची सुद्धा व्याख्या अक्षरशः विसर्जित करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं तुम्ही जो म्हटलात तो प्रश्न असे अनेक प्रश्न आहेत आरोग्याचा असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील मग युवा वर्गांचा प्रश्न असेल आज युवा वर्गांना रोजगार देण्याऐवजी युवा वर्गांना जातीय वादामध्ये संधी दिली जाते हे गंभीर बाब आहे ना त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं विकास फुंटलेला आहे आणि धमक असलेला विकासाची धमक असलेला विकासाची तळमळ असलेला लोकप्रतिनिधी आज दुर्लभ झालेला दिसतोय आज खरं तर फक्त आणि फक्त पक्षाच्या कार्यक्रमापुरते का आमदार असतील खासदार असतील सगळे लोकप्रतिनिधी असतील हे फक्त पक्षाच्या मिटिंगला आणि पक्षाच्या कार्यक्रमाला का दिसतात सर्वसामान्य जनतेच्या प्रसंगाला सर्वसामान्य एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला मात्र यांची उपस्थिती दिसत नाही त्याच्यामुळे विकास हा आत्ताच्या घडीला ह्या सिंधुदुर्गाचा असेल सावंतवाडी तालुक्याचा असेल ह्या विधानसभेचा असेल कुठलेला आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळात सर्व स्थानिक पातळीवरच्या निवडणुका येतात आहेत त्यामुळे जनता त्याला नक्कीच उत्तर देईल असं मला वाटतं सावंतवाडी खूप अजून लांब आहे आणि त्याच्यामुळे आता याच्यावर बोलणं उचित राहणार नाही पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही घोसवा आणि त्याच्यावर तोड जे काही निर्णय घ्यायचा तो घेऊ म्हणजे कोणी असू दे काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू द्या मनसेचा असू द्या जे कोणी नगराध्यक्षाला इच्छुक असतील नगर सेवकाला इच्छुक असतील या ह्या म्हणजे सर्व नगरपालिकेच्या असतील जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडणुकीला सामोरं जायला इच्छुक आहे त्या सर्वांना विश्वासात घेऊन काम केलं जातं राज गोष्ट आहे ह्या मी मगाशी म्हटलं तसं जर सावंतवाडीचा राजघराण्यात आणि सावंतवाडीचा विकास होत असेल आज त्या विकासासाठी म्हणून राजकारणात किंवा सामाजिक क्षेत्रात उतरत असतील आणि त्या आमच्या पक्षाकडे येत असतील आणि त्याच्यातून आमच्या पक्षात नेतृत्वाने समजा त्यांना पाठबळ दिलं आम्ही सगळे त्यांच्या सोबत राहिलो आणि सावंतवाडीचं जर भविष्यात विकास <saturatedensation> होणारा असेल असं जर होत असेल तर नक्कीच आम्ही त्यांना संधी देऊ ना याच्यात वाईट काय पण आता भाजपचा एखादा कार्यकर्ता शिवसेनेत येऊन काम करतात निशांत आहेत आमचे तोरस्कर ते सुद्धा आहेत पण ते आले काम करतात त्यांना पटलं आमच्या इथे भूमिका ते आमच्या सोबत खांद्याला लावून काम करतायत अशा काय म्हटलं मग अशी माझं वाक्य विषयी समजून घ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना संधी दिली जागांशी उपमा करू नका बरोबर शेवटी ते राजघराणा आहे माझ्यासाठी मी म्हटलं आदर ऐका राजघराण्याबद्दल सुद्धा आपण बोलताना आदर ठेवला पाहिजे आणि मी त्यातला कार्य करताय प्रत्येकाबद्दल आदर आहे आदर ठेवतो हो राजघराण्याबद्दल ठेवतो हो एखादी व्यक्ती असेल तर त्याच्याबद्दल आदर ठेवला हो पाहिजे आणि एक गोष्ट आहे या सगळ्या याच्यामध्ये राजन तेलींबद्दल आपण समजा राजन तेलींनी आहे राजनतेलींची आज कोण गॅरंटी घेईल मला सांगा बघूया ते जर समजा आपल्या आता त्यांनी आमच्या पक्ष नेतृत्वाना किंवा आमच्या नेत्यांना जर या पुढची गॅरंटी दिली होती माहिती नाही परंतु त्यांच्यावर आज घडीला विश्वास ठेवायला समजा ते एखाद्या पक्षात गेले तर कोण विश्वास आता शिंदे गटात मी पहिल्याच सांगितलं त्या दिवशी आहे शिंदे गटात आणि त्यांनी पक्ष वाढवा खूप वाढवा त्यांच्याकडे जबाबदारी दिलेला सावंतवाडीकरांना विकासासाठी विरोधक जिवंत ठेवणं हे माझं काम आहे माझ्या पक्षाचं काम आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नक्कीच मी त्यांच्या एकीकडे आदर पौक्षया आहे पक्ष म्हणून एक लक्षात घ्या पक्ष नाही इथला पक्ष म्हणून सुद्धा आहे सांगितलं देशात राज्यात असेल किंवा स्थानिक पातळीवर हो। आम्ही आम्ही विरोधक म्हणून काम करतोय जनतेच्या म्हणजे विकासाला विरोधक सुद्धा पाहिजे सत्ता ना सत्ताधाऱ्यांना नाही तर सत्ताधारी उद्या मासतील मग विरोधक म्हणून त्या ठिकाणी जे काय आहे जे बघा जनतेला संधी दिली पाहिजे जनतेला असं आहे सत्ताधारी पण म्हणून संधी दिली पाहिजे सत्ताधाऱ्यांनी काय काम केलं त्याच्यावर त्यांना मतदान करतील आणि विरोधक ते जर अपयशी ठरत असतील तर ते आम्हाला सुद्धा मतदान करतील ना जनता त्याच्यामुळे जनतेच्या हातात आहे आणि जनतेला संधी देण्यासाठी विरोधक म्हणून काम केलं पाहिजे आणि ते आमच्याकडे आले तर संपला सर्वप्रथम राजघराण्यातून एखादी व्यक्ती राहते तर आम्ही आदर करतो त्यांचा नक्कीच त्यांचा आदर आहे परंतु एक गोष्ट आहे ह्या इथल्या सावंतवाडीकरांचा विकास होणं गरजेचं आहे सावंतवाडीच्या जनतेला सर्वसामान्य जनतेमधला नगराध्यक्षाची गरज आहे असं मला वाटतं